हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला हे हिरवे केळे आहेत बघा, ह्याच्यापासून ना चिप्स करून दाखवते. हे सोलून ठेवले तर हे हिरवे आहेत, ह्याला काय शिजवायचं ना काय नाही, ह्या चिप्सच्या ह्याच्याने ह्याचे चिप्स करायचे. आता ह्याचे चिप्स करून तुम्हाला तळून दाखवते. आता बघा ह्या प्रकारे मी हे चिप्स करून घ्यायले. केळे छोटे आहेत ना म्हणून तुम्हाला चिप्स छोटे दिसायले का, असे ते करून घ्यायचे चिप्स. आता तेल गरम ठेवते कडकडीत. त्या तेलावरी जरी खिसणी करून ठेवली कढईवर तरी सुद्धा खिसून मध्ये पडले तरी चालतात बरं का. आता ह्याच्यात ना अर्धा चमचा हळदी आणि अर्धा चमचा मीठ एक मिक्स करते पाण्यामध्ये मी, आणि ते तळ कढईमध्ये थोडे तळाले की त्याच्यावर टाकून हे करते, म्हणजे खूप टेस्टी लागते बरं का ते. हळद आणि मीठ घ्यायचं, आणि तुम्हाला उपवासासाठी करायचे असतील तर मग नुसतं सैंधव मीठ घ्यायचं बरं का. पण ते कढईमध्ये तळायले ना चिप्स की त्याच्यावर थोडं टाकायचं चमच्याने पाणी, ते पाणी कडकडून येऊ द्यायचं नाही, थोडंसं टाकायचं त्याच्यावर करताना. आता हो का, हे किती छान झाले चिप्स बघा, आता खूप सुंदर झाले. ह्याचे तुम्ही उभे पण करू शकता बरं का, उभे पण होते तर हे काय उभे पण केलेत बघा माझ्याकडे, हो का, असे उभे पण करू शकता, आडवे पण करू शकता, आपली आपली आवड आहे बरं का कसं करायचं तसं. आता मी कढई ते ठेवते गरम आणि त्याच्यामध्ये तळून तुम्हाला दाखवते. आता हे बघा, हे तळायल्यासारखे झाले आता चिटकाय पण लागले ते की ते निघते ते टाकलेले सुद्धा तळलं की चांगलं. आता ह्याच्यावर ना हे एक चमचा हळद आणि एक चमचा मीठ घेतलं, त्याचं हे पाणी असं टाकायचं. हम्म हो का, ह्याच्यावर असं टाकायचं. कलर पण चांगला दिसते आणि टेस्ट पण चांगली त्याच्याने. हो का, ते पाण्यामध्ये उतरते बरं का थोडं पण. हो का, कलर छान येतोय त्याला पिवळा, पण ते पाणी असतंय ना म्हणून तेलामध्ये उडायचा हे होतंय, म्हणून नाही बी टाकलं तरी चालतंय बरं का. मी तुम्हाला दाखवण्यासाठी टाकले पण मी टाकणार नाहीये हे पाणी. नाही बी टाकलं तर चालतंय, काय नाही. आता मीठ आणि मिरची लावायची, मीठ मिरची जिरे लावायचे, चाट मसाला लावायचा, छान होते ती असं तळल्यानंतर परत मग. हो का, हे पाणी असं उडतंय. एका दिवस पाणी जाळ लागून अंगावर येण्याची भीती वाटते, म्हणून तुम्ही टाकू पण नका बरं का. हे काय असं सारखं वा वाजल्याला हे होते मग. येते पिवळा चांगला कलर येते होता, पण नाही टाकलं तरी चालतंय, काय नाही त्याच्यात. आणि जर तुम्हाला टाकायचं असलं तर आधी भिजवून ठेवा हळदीच्या आणि मिठाच्या पाण्यामध्ये आणि परत तळा त्याला पुसून. हो का, छान तळायले बरं का, खुसखुशीत झाले तर एकदम.
सगळे तळून घ्यायचे. गॅस मात्र हाय फ्लेमवरच ठेवायचा बरं का. मी आता गॅस झालेले आहेत ही तळून, म्हणून मी गॅस बारीक केलाय. आणि चांगले खुसखुशीत तळा बरं का. हे जर कमी तळले गेले तर ते खूप मऊ होते आणि खायला पण कसे तर लागते. ते खुसखुशीत तळल्यानंतरच चांगले लागते. तर हो का, छान झाले तळून. हळदीचा पाण्याचा याचा इफेक्ट चांगला झाला हो का, पिवळे झाले तर. पण भीती वाटते एखाद्या वेळेस तेलामध्ये पाणी टाकल्यावर जाळ वाट व्हायची, म्हणून मी टाकणारच नाही, असेच तळणार आहे मी. हाय फ्लेमवर ठेवायचं. बारीक केलं तर ते तेल पिते आणि तेल पेल्यानंतर ते चांगले लागत नाही. तो काय तळले हे बघा, तळल्यानंतर हे असे झाले. तर आता ह्याच्यामध्ये तेल पण निघते बरं का, खाली तेल निघते खाली, म्हणून चाळणी अशी ठेवायची. आता हे पण तळायला गॅस हाय फ्लेमवरच ठेवायचा. एकाला एक पण चिटकतात बरं का. तुम्ही जर सरसर सर कढईवर ठेवली खिसणी आणि केलं तर एकाला एक चिटकत नाही, पण एखाद्या वेळेस माझ्याकडनं बॅलन्स जाईल कढईचा, म्हणून मी तसं केलं नाही. खाली किसून ठेवले हो का अशी ताटामध्ये वगैरे, हो का असं चिटकून येते मग ते थोडे चिटकत हो का, ते निघत पण नाहीत बरं का तळताना, म्हणून थोडे थोडे करून तळा. हो का, चिटकले कसं ते निघत नाही, होतेच कडक पण निघत नाही चिटकलेले. एकदा चिटकले का ते निघत नाही. आता हो काय तयार झाले. तळायला काही जास्त उशीर लागत नाही बरं का, खूप लवकर तयार होते. पण क्रिस्पी करा चांगले, क्रिस्पी नाही केले तर ते चांगले लागत नाही बरं का पुन्हा खायला. काही काढायला आले मी व्हिडिओ दाखवला, बंद करते. हो आता हो काही तळून पूर्ण तयार झालेत बरं का. हो का एवढे इथं छोटे छोटे ते पण सात आठ दहा केळं होते, जास्त नव्हते केळं. हो का, आता हे सेंदव मीठ आहे, हे लाल मिरची आहे, हे जिरा मस जिराचं पावडर आहे आणि हे चाट मसाला. आता हे सगळं मिक्स करते आणि आपल्याला लागेल तसं टाकायचं बरं का चवीला. का तर मी ह्याच्यामध्ये थोडं मिठाचं पाणी आणि हळदीचं पाणी टाकलंय तर त्याची टेस्ट खूप छान आली बरं. टाकायचं असलं तर टाका तुम्ही कढईमध्ये, पण कसं होतंय ते एखाद वेळेस तेल खूप गरम झालेलं असलं ना तर अंगावर येते का चाट मसाला हे सगळं असं मिक्स करून टाकायचं. हो का, छान धरतंय ही पापडाला सुद्धा छान धरतंय, पण ह्याला जास्त लागत नसते बरं का, थोडंच लागते. आता मी हे उरलेला मसाला ठेवणार आहे, का तर एखाद्या वेळेस ते खरंच झाले तर कोण खाणार आहे आपल्याकडं, म्हणून आपण थोडा टाकायचा. जसं बटाट्याच्या चिप्सला लागतात ना तसं ह्याला लागत नसते. तर हे थोडे असते, तर बटाट्याचे चिप्स जाड असते, त्याला दोन्हीकडून लागायला उशीर लागते, ह्याला लागत नाही. हे खमंग होते थोडं बी टाकलं तर हो का, आणि छान वाजायला हो का, आवाज तर यायला तुम्हाला. टाकायचं असलं तर ह्याच्यामध्ये थोडी साखर टाका, पिठी साखर टाकायची ह्या मसाल्याबरोबर मिक्स करून. मी टाकलेली नाही पिठी साखर, थोडी पिठी साखर टाकणार आहे. आणखी मसाला लागते ह्याला, टेस्ट करून परत मसाला मिक्स करायचा बरं का. हो का, खूप टेस्टी झालेत बरं का, आणि क्रिस्पी पण झालेत. ह्याला काय करायचं, जास्त दिवस टिकवायचं असलं तर केळ्याचे तुकडे करायचे, एका केळ्याचे चार तुकडे करायचे. हळदीचं आणि मिठाचं पाणी गरम करायचं आणि त्याच्यामध्ये एक उकळी येऊस तर त्याला ते केळे टाकून टाक टाकायचे मध्ये एक एक उकळी येऊ द्यायची. एक उकळी आली की केळे बाजूला काढायची, ते सालपट काढायची, केळ्यावरची साल सगळी काढायची आणि एक एक चिप्स असं करून वाळायला घालायचं. मोकळे राहते चिप्स, त्याच्यामध्ये हळद आणि मीठ टाकलेली असती ना, तर मोकळे राहतात. हळद मीठ टाकून ते पाणी उकळायचं. आणि तुम्हाला जर उपवासाला करायचे असतील तर त्याला हळद मीठ टाकायचं नाही. हो का, एखादं कच्चं राहते बरं का, चिटकलेले, हो का, हो का, चिटकलेले, हे बाजूला काढायचं. आपण जर कच्चे चिप्स ह्याच्यामध्येच ठेवले मिक्सला मिक्स करून असे, हो का, न तळलेले बाजूला काढायचे, चिटकलेले असतात एखाद्या वेळ, तर ते काय होतंय, सगळे चिप्स आपले खराब व्हायची शक्यता असते बरं का, मग मऊ पडायची शक्यता असते. एक जर मऊ राहिलं तर सगळेच मऊ पडते. हो का, असं काढून बाजूला टाकायचं, हो का, मी टाकलं बाजूला. मग ते सगळे चिप्स मऊ पडले तर त्याची मजा जाते चिप्स खायची आणि खाता येत नाही, दाताला चिकट लागते. हो का, माझा आवाज येईल ना खाल्लेला, खूप टेस्टी झाले बरं का. मसाला पण एवढाच बाद झालाय. आता ह्याला खाली साखर टाकते आणि एका पॅक हवा बंद डब्यामध्ये भरून ठेवते. माझ्याकडे किती चार माणसं आहेत, आम्ही जास्त तळायला खात नाही, मला व्हिडिओ दाखवावा लागते म्हणून मी तळते. मी तळण्यात सुद्धा पदार्थ खूप कमी कमी तळते, जास्त तळत नाही. आता बघा एवढे चिप्स मला खूप दिवस जातात. माझी जर ही केळ्याच्या चिप्सची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही केळ्याची रेसिपी कशी वाटली. धन्यवाद. केळ्याच्या चिप्सची रेसिपी कशी वाटली. धन्यवाद.